मरडीवाडा मोरजी येथील सूरज रवी शेटगावकर यांनी विठ्ठल मंदिराची थीम लक्षात ठेवून भव्य आकाशकंदील तयार केले आहे. पारंपरिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून सजवलेले या कंदिलामुळे दिवाळीच्या सोहळ्याला खास आकर्षण लाभले आहे.
आणि आता एक स्पेशल भुरगो, ताणी हो आकाश कंदील केला. कितले दीस लागले आणि केन्ना पासून तो स्पेशल? पयली पासून जल्मताच काय?
अं, माझ्या माझ्या लग्नाक चार वर्सां जाली. एग्जॅक्ट हांव नको तो केन्नाच्यान स्पेशल ताजो, बट जेन्ना पासून हांव तेका जाणा की तो व्हेरी मच टॅलंटेड आसा आनी तेका अशी बारीक बारीक क्रिएटिविटी करपाक न्हू तेका चड आवडटा. आतां ना म्हटल्यार तेका म्हयनो जातलो चवथ करून अशें तेणी अकरा गणपती बी बुडयलो आनी तेज्या उपरांत मागीर तेणी हे आकाश कंदिलाचें काम आसा पळय तें स्टार्ट केलें.
ओके.
हय, तेणी ह्या आकाश कंदिलान म्हणजे अशें पंढरपूरचें न्हू ओवरऑल हितून दाखयला तेणें. वयर तुळस आसा पळय ती तेणेन केला.
तुळस आहा.
हांगा विठ्ठल केला तेणें.
ओके.
हे सगळें तेणी काम जें केलां पळय तें सगळें पुट्ट्याचें केलां. हय, हितून तेणी भायलें कितेंच अशें यूज करूंक ना.
ओके. यूज करूंक ना. ओके.
इवन तेणी भितरलो तो इंटिरियर आसा पळय तो सुद्दां तेणी मानीचोच केला. तेणी कांय अशें भायलें अशें यूज करूंक ना. सांगाडो बी आसा पळय ते सगळें तेणी तशेंच केलां.
तशें यूज केला.
ताका पयलीं पसून आवड आहा.
हा, सुरवाती पासून.
तेन्ना हय, आवड आहा.
मागीर तो शिकतालो खंय खंय शिकोवन गेला?
संजय स्कुलाक.
संजय स्कुलान गेला. आता कितें करता प्रेझेंट?
आतां कामाक आहा तो.
खंय वयता?
हेतूर वयता तुयार.
आत्मविश्वासान वयता.
आत्मविश्वास हय.
ओके. हो आकाश दिवो करपाक तुका तुवें कितें मदत केला तेका?
ना ना, आमची मदत घेयना तो, ताका आवडना.
हा. हे आता पुठ्ठे हाड हाडले पळय ते खंयच्यान हाडटालो?
तो खंय सुद्दां हाडटलो, ताका कोणय दिता.
हाडटालो. अ, कितलो टायम दी तो आतां करपाक?
तेचो टायम एकच ना, खंयच्याय राती अकरा हयसर बी.
अ, तुमकां बी सांगतालो तो अमको आयज आकाश दिवोत करपाक जाय आपणाक काय?
ना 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 ना, आपुणच.
आपणाकूच जाय तसो. Okay, yes, thank you.